हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेला आहे आणि आज रविवार आहे. रविवारचा झणझणीत मटणाचा बेत आहे आमच्या इथं आणि मस्तपैकी सुकं मटणाची रेसिपीसुद्धा आज तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं सुकं मटण बनवू शकताय आणि त्याचा आनंद घेऊ शकता. इतकं छान आणि टेस्टी असं मटण बनतं. तर चला आधी मटण शिजवून घ्यावं लागतं आपल्याला, त्यासाठी तर मी एक शिट्टीवर म्हणजे कुकरमध्ये मटण शिजायला ठेवलं आहे आणि कमी गॅसवर एक शिट्टी करणार आहे. कधीही जास्त मटणाला शिट्ट्या करायच्या नाही, बरेच जण पाच सहा सात अशा शिट्ट्या करतात. का करतात ते तेवढ्या? तर फास्ट गॅस केला की खूप जास्त अशा शिट्ट्या करावं लागतात आणि व्यवस्थित मटण शिजलं का नाही समजतसुद्धा नाही. मग बार बार हवा काढायची, झाकण खोलून बघायचं शिजले का नाही, ते असं होतं. त्याच्यासाठी कमी गॅसवर एक शिट्टी करायची, मटण व्यवस्थित शिजतं. परत तुम्हाला चेक करायची सुद्धा गरज नाही लागत नक्की शिजले की कच्चं आहे म्हणून. ठीक आहे, त्यासाठी मी कधी पण मटण म्हणा, चिकन म्हणा किंवा कोणतीही भाजी बनवायची असेल तर कमी गॅसवरच भाजी बनवते. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. शिवाय गॅससुद्धा वाचन आणि भाज्यासुद्धा खूप छान आणि मस्त होतील. तर मटण शिजतंय तोपर्यंत मी भाकरी करून घेते. तर भाकरी व्यवस्थित फुगण्यासाठी किंवा चांगल्या बनण्यासाठी ना पीठ व्यवस्थित जर मळून घेतलं ना तर भाकरी खूप छान गुबगुबीत एकदम मस्त होतात आणि फुगतातसुद्धा खूप जास्त. तर त्यासाठी पीठ व्यवस्थित मळणं गरजेचं आहे. शिवाय पीठ दळून आणणंसुद्धा व्यवस्थित गरजेचं आहे. का तर बऱ्याच वेळा काय होतं, पीठ आपण दळायला सांगितलं की खूप जाडसर पीठ जे दिलं ना तर जाडसर पिठाच्या भाकरी व्यवस्थित होत नाही. टाकताना काय होतं, हे होतं, चिरतात त्या किंवा थापताना सुद्धा अशा आपण त्यावेळेस ज्यावेळेस थापतो ना तर ती मधून अर्ध्या अर्धे तुकडे व्हायल्यासारखे होतात किंवा ती फिरत नाही आहेत असं होतं. आणि भाकरी कधी पण करताना आता बऱ्याच जणांना भाकरी सांगायची गरज नाही, सगळेजण भाकरी बनवतात, पण ज्यांना येत नाही त्यांनी काय करायचं, फक्त आदर आदर आपण आपण जे हात फिरवतो ना भाकरी बनवतो ना ते आदर हात फिरवायचा. जास्त असे दाबून जर हात फिरवला तर भाकरी फिरत नाही आहे. त्याच्यासाठी हलक्या हाताने कधी पण भाकरी गोल फिरवायची, तर व्यवस्थित भाकरी बनते. आणि आता जेवढी तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त छोटी मोठी तुम्ही भाकरी बनवू शकता. मी मस्तपैकी अशा महाराष्ट्रीयन भाकरी आपल्या मोठ्या मोठ्या तवा गच्च भरून मला भाकरी आवडतात आणि खूप जास्त अशा कागदावरनी मी पातळ भाकरी पण करत नाही, तर थोड्याशा जरा जाडसरच करते. तर बघू शकताय तव्यावर भाकर कशी आहे, एवढ्याला मी अशा जाडसर आणि अशा मोठ्या मोठ्या मला भाकरी आवडतात. तर पाच सहा भाकरी पटापट बनवून घेते. शिवाय बाहेर खूप जास्त ऊन आहे आणि बराच वेळ मी गॅसपुढे उभा आहे, तर मला खूप जास्त गरमसुद्धा व्हायला लागलं. तर ही सुद्धा काळजी घ्यायची असते की जेवण बनवताना त्याच्यामध्ये घाम वगैरे पडू नये म्हणून. तर आपण घरी जेवण बनवत असताना ही सगळी काळजी घेतो, पण आपण बाहेर ज्यावेळेस हॉटेलमध्ये जेवायला जातो त्यावेळेस एवढं कोणी काळजी घेत नाही किंवा ते दिवसभर त्यांना जेवण बनवायचं असते, गॅसपुढे उभं असतात, माहीत नाही कुठं खाजवून बनवत असतील, घाम गळत असेल, काय काय होत असेल ते माहीत नाही आहे. आणि ते तसं जेवण बनवतात. आणि सगळ्यांना बाहेरचं हॉटेलमधलं जेवण खायला खूप जास्त आवडतं आहे. घरचं जेवण एवढं आवडत नाही तेवढं बाहेरचं जा जेवण आवडतं.
पण कधीही जेवण आपण बाहेर जास्त न खाता कधीतरी महिन्यातून एकदा ठीक आहे, घामाचं वगैरे जेवण खायला गेलं तर ठीक आहे, पण दररोज घरी जेवण बनवलं पाहिजे. तर चला, बऱ्याच जणांना राग येईल, त्यांना आवडत असेल बाहेर खायला तर असं काही नाही, तुमची इच्छा खायचं असेल तर खाऊ शकताय. पण मला वाटतं की सगळ्यांनी घरीच आपण जास्त करून जेवण घरी खाल्लं पाहिजे, बाहेरचं कमी खाल्लं पाहिजे. तर माझ्या पटापट भाकरीसुद्धा करून झाल्या, आता एक शिट्टीसुद्धा झाली आहे. बघूया आपण मटण शिजलेलं आहे का नाही. मी गॅस बंद केला आहे आणि गरम तवा होता तर मी तव्याला खाली उतरून थोडंसं ज्वारीचं पीठ भाजून घेतलं, जेणेकरून मी मटणाला भाजीला पीठ लावल का तर थोडंसं सरभरीत असं मटणाचं कालवण होईल, खूप जास्त असं पातळ होणार नाही आहे. आणि ही सचिननं मग आणलेली भाजी होती, शेपूची भाजी, कोथिंबीर वगैरे आणलेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर खूप जास्त अशी महाग होती, आणखीन कोथिंबीर महाग होणार आहे म्हणून त्याच्यासाठी सचिननं खूप मोठी जुडी आणली. आणि कोथिंबीर खरंच खूप छान आणि मस्त होती, हिरवीगार होती, एकदम लुसलुशीत आणि वास इतका छान येत होता की जशी आता ताजी तोडून आणली असं एवढा छान वास येत होता. तर भाज्यासुद्धा मस्तपैकी होत्या, तर सगळ्या भरून ठेवल्या. आणि मग कुकर खोलूया आणि कुकर खोलल्यानंतर पाच मिनिटांनी खोलल्यानंतर सुद्धा बघू शकता एकदम असं उकळतच आहे आणि मटण मस्तपैकी असं शिजलेलं आहे. फिक्कं सूप मी साईडला थोडंसं काढून ठेवते, मुलांना खायचं असेल किंवा सचिन वगैरे खाल्लं तर मी काढून ठेवते. आणि बाकी भाजी वगैरे थोडासा रस्सासुद्धा बनवायचा आहे तिखट आणि फ्राय मटण बनवायचं आहे. तर मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि सगळे तुमच्या घरचे आवडीनं खातील. तर चला बनवायला सुरुवात करू. मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे, दोन चमचे टाकायची. आणि काय झालं, कोथिंबीर अद्रक लसूणची मी पेस्ट मी सगळं सोलून ठेवलं आणि सोलल्यानंतर माझं मिक्सरचं भांडं झालं खराब आणि बारकं भा भांडं खराब झालं आणि मोठं व्यवस्थित होतं. पण इथं जी मी मांडणी तुम्हाला माझ्या पाठी दिसत असेल लोखंडाची मांडणी, त्याच्यावर मी मिक्सर ठेवले. तिथं काय होतं होतं की मोठं भांडं बसत नाही, त्यासाठी मी बारकंच भांडं यूज करते कधी पण. पण आता नव्हतं, त्याच्यासाठी काय केलं, मोठ्या भांड्यातच मग अद्रक लसूणची पेस्ट वाटली आणि मग त्याला बराच वेळ लागला वाटायला. आणि शिवाय तुम्हाला माहिती आहे मी पाणी टाकून कधीही पेस्ट वाटत नाही आहे, तर थोडं जरा तेल जास्त लागलं मला. दोन मी एक पळी तेल टाकून वाटत असते, पण ह्यावेळेस दोन पळ्या तेल टाकलं, का तर मोठं भांडं होतं आणि मसाला खूप जास्त नव्हता त्याच्यासाठी. आणि शिवाय ते मोठं त्याच्यावर झाकण होतं ना, ते पण बसत नव्हतं, त्यासाठी मी जुगाड केलं, एक प्लेट ठेवून अद्रक लसूणची पेस्ट वाटून घेतली. तर चला, अद्रक लसूणची पेस्ट जी कढईत टाकली होती ती परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले टाकलेत. काय काय मसाले टाकले ते दाखव सांगते तुम्हाला. थोडीशी हळद टाकली, हळद व्यवस्थित मिक्सून मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काळा मसाला टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे आणि आत्ता तुम्ही जे मी टाकलेलं बघितलं ना ते धने पावडर आहे, ती अर्धा चमचा टाकली. ह्याच्यावरही काही मसाला टाकायचा नाही, कमी मसाल्यामध्ये खूप टेस्टी असं मटण, सुक्कं मटण म्हणा, फ्राय मटण म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, खूप टेस्टी असं मस्त बनतं. तर मसाला थोडासा परतल्यानंतर खूप जास्त करपवायचा नाही, कमी गॅस करायचा आहे. आणि जर मसाला खूप जास्त असं करपला ना तर व्यवस्थित लागणार नाही, त्यासाठी मसाला बिलकुल करपवायचा नाही. आणि शिजलेलं मटण ह्याच्यामध्ये टाकायचे, तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं टाका. आणि एक चमचा जे मटणाचं सूप आहे ना ते सुद्धा टाकायचं, वरतून थोडंसुद्धा नॉर्मल पाणीसुद्धा ओतायचं नाही आहे, हे सूपच टाकायचं आहे थोडंसं, जेणेकरून आपला मसाला चिटकणार नाही आणि एकदम मस्त असा सगळा मसाला मटणाला व्यवस्थित लागेल.
आणि आता तुम्हाला थोडंसं जरा ओलसर जास्त दिसत असेल ना तर थोडंसं गॅस फास्ट करा आणि त्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण असं सुकवून घेऊ शकताय. पण जास्त सुक्कं पण असं चांगलं लागत नाही पूर्ण असं, त्यासाठी थोडंसं ओलसरसुद्धा ठेवायचं, जेणेकरून खायला खूप छान लागतं भाकरीसोबत म्हणा किंवा तुम्हाला चपातीसोबत खायचं असलं तरी खाऊ शकता, पण आम्ही भाकरीसोबत खाणार आहे, भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. ठीक आहे. आणि बघू शकता की मस्त असं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. ह्याच्यावर तुम्ही कसुरी मेथी टाकू शकता, वरतून बारीक को कोथिंबीर कापून टाकू शकताय, पण मी टाकणार नाही का तर स्नेहाला माझ्या आवडत नाही वरतून कोथिंबीर टाकल्यावर, त्यासाठी मी टाकणार नाही. आता साईडला काढून ठेवते. आणि आता तिखट मटणाचा रस्सा बनवायचा आहे, ते सुद्धा पटापट बनवून घेते. तोपर्यंत स्नेहाला सांगितलं की बाकीचं सगळं आता ही फोडणी दिली की जेवण करायला बसायचं, भूक लागली, सकाळी नाश्ता केलेला सगळ्यांनीच, तर आता जेवण करायचं. स्नेहाला म्हणलं तोपर्यंत एक एक सामान सगळं नेऊन ठेव म्हणलं, हॉलमध्ये आपण जेवायला बसूया भाजी बनल्यानंतर. तर चला बनवूया. ह्याच्यातसुद्धा मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेले आहेत दोन चमचे आणि तेजपत्त्याचे दोन पानं घेतल्यात. माझ्या मसाल्याच्या डब्यात ठेवायला जागा नाही तर मी थैलीमध्ये तेजपत्ता वगैरे हिरव्या मिर हिरव्या नाही लाल मिरच्या बांधून ठेवल्यात आणि बाकी मसाला मी डब्यामध्ये ठेवते. तर मला मसाल्याचा एक लाकडाचा मोठा असतो डब्बा, तो वाला डब्बा घ्यायचा आहे, माझ्याकडे डब्बा मसाल्याचा डब्बा नाही आहे. तर एका डब्यामध्ये सगळा मसाला मी भरून ठेवते आता सध्या. तर बघूया आता कधी घेणं होतं ते. आणि ह्याच्यातसुद्धा मी काळा मसाला वापरते, मटणाला चिकनला मी काळा मसाला वापरते, बाकी दररोजच्या भाजीला कधीतरी बाय चान्स काळा मसाला वापरते, आणि आता मी दररोज लाल चटणी म्हणा किंवा हिरव्या मिरच्या अशी भाजी बनवते. काळा मसाला जास्त करून खाऊ नये, का तर म्हणतात त्याच्या चेहऱ्यावरती खूप जास्त असं वांग वगैरे येतं किंवा खूप जास्त मसाले असतात ना, त्यासाठी चांगलं नाही काळा मसाला सारखं खाणंसुद्धा. तर कधीतरी आठवड्यातून एकदा ठीक आहे किंवा दोनदा ठीक आहे, पण सारखं सारखा काळा मसाला खाऊन असतं आता खूप जास्त त्याच्यामध्ये मसाले आहेत त्याच्यासाठी. ठीक आहे. आणि सारखा कोण कोण यूज करते ते सुद्धा करत असतील तर प्लीज जास्त मसाला काळा यूज करू नका, प्लेन लाल चटणी टाकली तरी ठीक आहे. आणि जी मसाला मी फ्राय मटणामध्ये टाकला होता तो सगळा मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. शिवाय ह्याच्यामध्ये एक मसाला वेगळा टाकला आहे, जे खानदेशीर मसाला असतो ना मटणाचा तो टाकलेला आहे, दोन ते तीन चमचे तो फक्त वेगळा टाकला आहे. बाकी सगळे मसाले ज्या पहिल्या मटणात टाकले होते तेच टाकलेत. आणि मसाला परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे आणि हे रस्सा बनवायचा आहे. जर कुणाला भाकर चुरून खायचं असेल किंवा भातावर खायचं असेल तर आपण हा रस्सा घेऊ शकतो. आणि मला वाटतं तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करणार आहोत, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. आणि खूप जास्त मसाले नाही, खूप तामझाम नाही जास्त, किंवा मसाला भाजायचा वाटायचा असं काही टेन्शन नाही आहे. तर झटपट असं मटण बनतं. तर चला, एवढं पाणी ओतलेलं तुम्हाला जास्त ओतायचं असेल तर वाटू शकताय. शिवाय खूप जास्त असं घट्ट जर पाहिजे असेल तर जास्त घट्ट पण करायचं नाही. जर थोडंसं वाटलं तर मी जी भाजलेलं पीठ होतं ना ते एक चमचा थंड पाण्यात मिक्स करून हे पीठ टाकायचं आहे. गरम पाण्यात मिक्स करायचं नाही कधीही पीठ, थंड पाण्यात मीठ पीठ मिक्स करायचं आहे आणि ते टाकायचं आहे. थंड गरम असं गडबड व्हायला लागली बोलताना, तर प्लीज तुम्हीसुद्धा समजून घ्या.
आणि थोडंसं पाणी टाकल्यानंतर ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि वरतून मग हिरवीगार मस्तपैकी अशी लुसलुशीत कोथिंबीर कापून टाकायची. आपलं आधी पीठ टाकायचं, पीठ टाकायचं राहून गेलं तर ते पीठ टाकलेलं आहे आता मी सध्या मिक्स करून एक दीड चमचा. वरतून कोथिंबीर टाकली, जी आता आणली होती ताजी कोथिंबीर मस्तपैकी टाकलेली आहे. मटणाचं कालवण रस्सा मस्तपैकी असा तयार झाला आहे. आणि आता उकळी आली की मस्तपैकी कांदा लिंबू कापून सगळ्यांना मी जेवायला बसवलं आहे. आणि मी व्हिडिओ काढत आहे, स्वप्नीलचं तोंड वाकडं होतं की चल आता व्हिडिओ काढू नको तू, म्हणून आता बंद केलं आहे. चला मग तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ आवडत असेल तर पूर्ण बघा. आता जेवण करतो मस्तपैकी.
चला मग सगळ्याचे जेवण वगैरे झाले, जेवण खूप मस्त झालं होतं. आणि कुणी जर जेवणाची माझी तारीफ नाही केली तर मी स्वतः माझ्या जेवणाची तारीफ करते की मी खूप छान जेवण बनवलं होतं म्हणून. <laughs> आणि स्नेहा माझ्या पुढंच उभा राहिली आणि हसायला लागली. तर आणखीन काय झालं, खूप जास्त पसारा पडला होता, भांडे खूप जास्त पडले होते आणि मला घासायचा सुद्धा कंटाळा आला होता, का तर दिवसभर काही ना काही काही ना काही काम चालूच आहे.
जेवण झाल्यानंतर दहा पंधरा मिनटं बसले आणि भांडे घासायला आले तर बघते तर झाली गडबड. तर थोडा पसारा पडला आहे, भांडे खूप जास्त पडल्यात आणि मांडणीवर बिलकुल मला काही भांडे दिसेनात. मोजके काहीतरी भांडे आहेत, बाकी सगळे भांडे घासायला पडल्यात. आणि भांडे घासायला सुरुवात केली तर बघते तर काही तर नळाचं पाणीच गेलं. आता माहीत नाही नळाला पाणी कधी येते, हे बघू शकताय. हात धुवायला पण पाणी उरलेलं नाही.
आणि मला वाटत नाही आज पाणी येईल म्हणून, उद्या सकाळीच पाणी येणार आहे. आणि पूर्ण भांडे म्हणजे किचनमध्ये एवढा सगळा पसारा असताना तर किचनमध्ये जायला पण नको वाटते, पण आता नाईलाज आहे, पाणी नसल्यामुळे काय भांडे वगैरे घासता येणारच नाहीत. आणि आता सगळे भांडे मी व्यवस्थित जमा करून ठेवल आणि उद्या सकाळी उठल्या उठल्या माझं तेच काम असेल, किचन साफ करायचं, भांडे घासायचं हे काम असेल. पण आता सा माझे कामं पटापट मी आवरते, किचनमधलं सगळं काय जमा करून ठेवते भांडे वगैरे. आणि मी आणि सचिनवरती चालायला जातो. चालल्यानंतर बसायला सुद्धा खरंच खूप छान वाटते, वरती इतकी थंडगार हवा सुटायला लागली. आणि घरामध्ये उन्हाळा असल्यामुळे खूप जास्त पंखा लावा किंवा कूलर लावा, खूप जास्त असं गरम होतंय आणि वर गेल्यानंतर खूप छान वाटते. तर वरी जातो चालायला आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.